पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे तळेगाव ढमढेरे रस्त्यावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. या घटनेत एकाच कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. कुटुंबातील महिलेचा जीव बचावलाय, पण या महिलेनं आपला पती आणि मुलीला या अपघातात डोळ्यासमोर गमावलंय. मिळालेल्या माहितीनुसार न्हावरे तालुका शिरूर इथं न्हावरे तळेगाव ढमढेरे रस्त्यावर सरके वस्ती नजीक रविवार दिनांक तेवीस रोजी नऊच्या सुमारास कंटेनर व स्विफ्ट गाडी यांच्यात समोरासमोर धडक झाली. भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. अपघात इतका भयानक होता की स्विफ्ट गाडीचा चक्काचूर झाल्याचं दिसतंय. या अपघातात कैलास कृष्णाजी गायकवाड वयवर्ष पन्नास, गौरी कृष्णाजी गायकवाड वयवर्ष अठरा, गणेश महादेव निर्लेकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुर्गा कैलास गायकवाड या जखमी झाल्यात. कैलास गायकवाड हे आपल्या चारचाकी वाहनातून तळेगावहून न्हावरेकडे येत असताना त्यांच्या चारचाकी गाडीला कंटेनरनं जोरात धडक दिली. या अपघातात कैलास गायकवाड व त्यांची मुलगी गौरी गायकवाड तसेच जवळचे नातलग गणेश निर्लेकर यांचा मृत्यू झाला, तर कैलास गायकवाड यांच्या पत्नी दुर्गा कैलास गायकवाड जखमी झाल्यात. महिलेनं या अपघातात आपला पती आणि मुलीला गमावलंय. गायकवाड कुटुंबीय वाघोली पुणे येथून न्हावरेकडे येत होते. न्हावरे बाजूकडून तळेगावकडे जाणाऱ्या कंटेनरच्या अज्ञात चालकानं निष्काळजीपणानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत समोरून येणाऱ्या स्विफ्टला जोरदार धडक दिली. अपघाताची माहिती न देता चालक तिथून पळून गेला. कंटेनर अज्ञात चालकाविरोधात शिरूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.